सहकारात फार मोठी ताकद आहे. तुळपुळे साहेब, आपला अनेक वर्षाचा प्रवास कमळ पतसंस्थेचा या ठिकाणी आहे. या गतीनं आपल्याला जाऊन चालणार नाही. राज्यामध्ये आज पाच पाच सहा सहा हजार कोटीच्या पतसंस्था आहेत. येणाऱ्या काही वर्षामध्ये पाच हजार कोटीच्या टप्प्याचं ध्येय आपल्या कमळचं असलं पाहिजे. आणि सहकारामध्ये मी काम करत असताना जिथून जिथून होऊ शकतं तिथे माझी आग्रहाची विनंती असते, तुम्ही तुमचा पसारा वाढवा, मुंबईत आपले पाय रोवा, तुम्हाला लागेल ती ताकद आणि मदत मुंबईमध्ये केली जाईल. आणि त्यामुळे येणाऱ्या स्पर्धेत, येणाऱ्या युगात सामोरं जात असताना तुम्हाला टेक्नॉलॉजीचं नॉलेज पाहिजे, तुम्हाला आय टीचं नॉलेज पाहिजे, तुम्हाला बाजाराचं नॉलेज पाहिजे. काय घडामोडी आजूबाजूला होत आहेत त्या आर्थिक सगळ्या चढउतारावर आपली त्या ठिकाणची दृष्टी असायला पाहिजे. आणि या पद्धतीने आपण जर सजगतेने या ठिकाणी काम केलं तर मला वाटतं कमळचं भविष्य अत्यंत उत्तम आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या हाताच्या बोटावर मोजणाऱ्या चांगल्या संस्था असतील त्यात कमळ आमची त्या ठिकाणी सर्वाधिक अग्रेसर असेल, हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्या संस्थेचा काय उपयोग होतोय हा विचार करून जेव्हा आपण काम करू ना, तेव्हा आपल्याला कोणीच अडवू शकत नाही, हा माझा पूर्ण विश्वास, आत्मविश्वास आहे. कारण मी केवळ भाषणापुरता भाषण करत नाही, कृतीतनं काम करणारा कार्यकर्ता. मी ज्या वेळेला मुंबई जिल्हा बँकेमध्ये आलो त्यावेळेला आमची बँक हजार अकराशे कोटीच्या आसपास होती. आज तीच बँक मी बारा हजार तेरा हजार कोटीवर नेले, ती नियोजन करून नेलेली. रुटीन व्यवसाय करून बँक मोठी होऊ शकत नाही. मी अनेक योजना आणल्या, अनेक कर्जाच्या योजना आणल्या आणि नवीन नवीन संकल्पना आणल्या, काही धाडसाने निर्णय त्या ठिकाणी घेतले आणि म्हणून बँकेत प्रगती झाली. पूर्वी त्या ठिकाणी अर्बन बँकांना मोदी साहेबांनी एक क्रांतिकारी निर्णय घेतला की पाच लाखाच्या ठेवी जर बुडाल्या गरिबाच्या तर त्याला विम्याचं संरक्षण दिलं. आता आपल्या सरकारने एक लाखाच्या ठेवीला संरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे, ते सुद्धा पाच लाख करण्याची मागणी मी सोमवारी अर्थसंकल्पात त्या ठिकाणी करणार.